ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. ओबीसीच्या बातम्या. ओबीसी मेळावा, चलो भूम चलो भूम चलो भूम. ओबीसी मेळावा, ओबीसींचा म्होरक्या माननीय प्राध्यापक श्री लक्ष्मण हाके सर व माननीय श्री नवनाथ आबा वाघमारे साहेब यांचा भूम येथे ओबीसी मेळावा. तारीख 26 ऑगस्ट 2024, वार सोमवार, वेळ दुपारी 1 वाजता, ठिकाण नगरपालिका समोर भूम. जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी गावागावातून हजारोंच्या संख्येनं ओबीसी मेळाव्यास उपस्थित राहावे, कारण ही आपल्या हक्काची, अस्तित्वाची व आपलं आरक्षण वाचवण्यासाठीची लढाई आहे. आयोजक सकल ओबीसी भूमपरंडा वाशी. उठ ओबीसी जागा हो, आरक्षण लढाईचा धागा हो.